दिवाळी आली की आपण फटाके, नवीन नवीन कपडे घेण्यासाठी आणि गोड पदार्थ करण्यासाठी लाडू, चिवडा यासाठी आपली लगबग चालू असते. अशाच काळामध्ये शाळेला सुट्टी लागल्यानंतर लहान मुलांच्या डोक्यामध्ये असतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची संग्रह केला पाहिजे, त्यांची माहिती गोळा करून आपण गडकिल्ले तयार केले पाहिजेत. याकरता वाकी चोपडज गावातील अशाच एका चिमुकल्याने अतिशय मुरुड जंजिराची हुबेहूब प्रतिआकृती या ठिकाणी साकारलेली आहे. या चोपडज गावातील यशराज विनोद गाडेकर यांनी या ठिकाणी मुरुड जंजिरा हुबेहूब साकारला आहे. ज्या ठिकाणी जशी प्रतिआकृती आहे रायगडमध्ये तशीच प्रतिआकृती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपण यशराजकडून सर्व माहिती घेणार आहे. किती दिवसामध्ये हा किल्ला तयार केला, या किल्ल्याला करताना काय काय बाबा घरच्यांनी, आजी असेल, वडील असतील, चुलते असतील, भाऊ असेल, यांनी कोणी कोणी मदत केली, व कशा प्रकारे हा किल्ला बनवला, किल्ल्याची थोडी माहिती आणि हा यश कशा प्रकारे किल्ला बनवताना इतका मग्न होता, ह्यांनी सर्व माहिती या ठिकाणी गोळा केलेली आहे. ही सर्व माहिती यश आपल्याला सांगणार आहे. <clears throat> यश, तुला प्रथमतः खूप खूप आभार किंवा अभिनंदन तुझे की तू एवढ्या चांगल्या प्रकारे तू किल्ला बनवलाय. तुला काय या किल्ल्याबद्दल काय माहिती, किल्ला बनवताना तुझ्या डोक्यात कसं काय संकल्पना आली, काय तुला सांगायचं सांग.
ह्या किल्ल्यामध्ये माझे गाव.
आता या ठिकाणी यशराज त्या किल्ल्याची माहिती आणि स्वतःची माहिती सांगत आहे. सांग, तुझं नाव सांग.
माझे नाव यशराज विनोद गाडेकर. ह्या जंजिऱ्याच्या कडेला एक परमदुर्ग नावाचा किल्ला होता, पण तो किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला होता, कारण हा किल्ला जिंकण्यासाठी पण राम पाटलांनी बांधला होता. करून जंजिरा किल्ला या मेहंदीकोट असा किल्ला बांधला. या जंजिरा कटावरच्या 572 तोफा ह्या जंजिरा किल्ल्याच्या सुरक्षा कवच होत्या. आणि या किल्ल्यावर मेन तीनच तोफा होत्या, एक कलाल बांगडी, एक शिवदी आणि अशी एक तोफ होती. आणि त्यावर एक जंजिरा किल्ला म्हणजे ते पाण्याने वेढलेले असे एक बेटच होते. त्यावर शिवाजी महाराज जाऊ शकले नाही, पण तो आपला देश स्वतंत्र झाल्यावर तो जंजिरा किल्ला हा आपल्या देशात माघारी आला. पण ह्या जंजिरा किल्ल्यावरचा इतिहास हा जो एक दारू कोठारी होते, त्यावर कोंडाजी मामा ते कोठार पेटवणारच होते की तेवढ्यात त्याला सिद्धीची बातमी कळली त्यांना. त्यावर सिद्धीने त्यांना पकडून त्यांना तिथंच तुरुंगवासाची शिक्षा दिली. आणि ते गोड पाण्याचा तलाव आणि गोड पाण्याची विहिरी कॅनेली होता. आणि इथे असणारे सिद्धी व तिचं कुटुंब औरंगजेबाची भूमिका होते. तिथं सिद्धीची कबर आहे आणि हे पंचपीर
थांब, हा कर
होते. आणि हा सिद्धीची कबर, हे गोड पाणी तलाव आणि ते दारू कोठार. आणि ही तोफ बनवली आम्ही कलाल बांगडी. इथं एक राजपूर गावही आहे. तिथनं तिथे एक गुफा होती. ती गुफा तिथनं चोर दरवाजापासून इकडून अशी आली आहे. आणि इथं एक मंदिर होतं, श्री महादेव मंदिर. आणि तिथे एक सभा दरबारही होते, तिथं सभा चालायची आणि एक राजवाडा सुद्धा. आणि बाले किल्ल्यावर एक झेंडा होता. तिथं देश स्वतंत्र झाल्यावर तिथं ध्वज फडकावला होता. तेव्हा कोंडाजी मामा हे जंजिरा किल्ल्यावर गेले होते, तेव्हा सिद्धीने त्यांची एक परीक्षा सुद्धा घेतली होती, त्यांच्यामध्ये किती विश्वास आहे ती. आणि त्यावर त्यांना कोंडाजी मामांनी सिद्धीने त्यांना त्यांचा मित्र बनवले. आणि मित्र बनवल्यावर कोंडाजी मामा दारुगोळ्याचं पठार पेटवणार होते, तेव्हा खीळ ठोकणारा एक माणूस त्याला एक तोफ खीळ ठोकायची राहिली. त्यामुळे त्यांचा अख्खा इतिहास जंजिरा किल्ल्याचा होता तो त्यांचा एक असा छंद होता की जंजिरा किल्ला जिंकण्याचा, तो असा मातीसारखा पसरला गेला. आणि तिथे युद्ध नियोजन ठिकाण आहे, तिथनं युद्धाची माहिती चालायची. ते तिथे कॅनेल आहे, ते असे नाव होते की कलाल बांगडी कॅनेल, म्हणून तिथे असा एक कॅनेल बांधला होता. आणि राजवाडा हा जंजिरा किल्ल्यावर एक होता, चोर दरवाजा आणि एक भुयार. आणि तिथं एक मनोरंजन महलही होते. आणि त्या मनोरंजन महलमध्ये सिद्धी हे तिचं कुटुंब तिथं बसायचं आणि बालेकिल्ला एक होता असं होता.
गावात.
नमस्कार, माझे नाव यशराज विनोद गाडेकर. मी आत्ता 5वी SVS म्हणजे सोमेश्वर विद्यालय सोमेश्वर नगर या शाळेत शिकत आहे. मला किल्ला बांधण्यामध्ये माझे बाबा, काका, पप्पा, आजी आणि मम्मी यांनी माझी मदत केली. याबद्दल हा जंजिरा किल्ला मी बांधू शकलो आणि मी यातली कामं केली. माझ्या आजी, बाबा आणि काका यांचं जास्त किल्ल्यासाठी माझा समायोजन होतं,
मोरोबा.
योगदान लागलं. हां.
योगदान लागले, म्हणून मी हा जंजिरा किल्ला बांधू शकलो. मी हा जंजिरा किल्ला मला स्वतः बांधून दिला आणि ह्या जंजिरा किल्ला बनवायला 1 महिना आणि 15 दिवस लागले.
किती दिवस? किती दिवस? काकाचं.
आणि ह्या सगळ्यांनी मला बांधायला इतिहासाला काकांनी मदत केली.